Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. केजमध्ये उपजिल्हा रुग्णालयात कंटेनर भिंत पाडून आतमध्ये पलटी झाला. उताराच्या रस्त्यावर भरधाव वेगातील कंटेनर चालकाचा ताबा सुटल्याने उपजिल्हा रुग्णालयाचे गेट जवळील कंपाऊंडची भिंत तोडून आत घुसून पलटी झाला. अपघातात चालक जखमी झाला आहे. याबाबतची माहिती अशी की दिनांक एप्रिल सोळा रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास अंबाजोगाईकडून केजच्या दिशेने जात असलेला भरधाव वेगातील कंटेनर क्रमांक एन एल शून्य एक एच चार पाच शून्य आठ हा केज येथील उपजिल्हा रुग्णालयाजवळून जात असताना त्या ठिकाणी उताराचा रस्ता असल्याने आणि भरधाव वेगातील कंटेनरवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने तो कंटेनर उपजिल्हा रुग्णालयाचे पश्चिम दिशेला असलेल्या गेटजवळील कंपाऊंडची भिंत तोडून आत घुसला आणि पलटी झाला. या अपघातात जखमी झालेल्या चालक सिद्धेश्वर घनश्याम घुले याला लोकांनी तातडीने अपघातग्रस्त कंटेनरच्या बाहेर काढून त्याच्यावर उपजिल्हा रुग्णालयात उपचार केले. सुदैवाने जीवितहानी टळली. उपजिल्हा रुग्णालयाचे त्याच पूर्वेच्या गेटजवळ रुग्ण, नातेवाईक, रिक्षा, खाजगी रुग्णवाहिका आणि वाहनांची मोठी वर्दळ असते. मात्र सुदैवाने हा कंटेनर पश्चिम दिशेचे गेटजवळ धडकून पलटी झाला आणि त्या ठिकाणी गर्दी आणि वर्दळ नसल्याने अनर्थ टळला. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.